तीन ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा.
मला.
उन्हाळ्यामध्ये काय करतो आपण सांगा बरं?
दोन.
उन्हाळ्यात काय केलं? इथे चित्रात काय दिसायला?
झाडाखाली बसले मुलांनी.
हा, झाडाखाली बसतो आपण सावलीला, ऊन लागू नये म्हणून, हो की नाही? आणि पांढरे पातळ कपडे घालतो. उन्हाळ्यामध्ये कोणती फळं खातो आपण? जांब बरं हिवाळ्यात. उन्हाळ्यामध्ये हा आंबे असतात उन्हाळ्यात, हो की नाही? आणि हिवाळ्यामध्ये जांब बोरं असतात. सण कोणते येतात हिवाळ्यामध्ये सांगा बरं? हिवाळ्यात कोणता सण असतो?
जांब जांब.
नाही, सण कोणता असतो? दिवाळी नसते का हिवाळ्यात?
दिवाळी.
संक्रांत, हो की नाही? हा. आणि पावसाळ्यामध्ये कोणता सण येतो?
छत्री.
छत्री घेऊन जातो आपण पावसाळ्यामध्ये, पण सण कोणता येत आहे?
छत्री.
धोके केव्हा खेळता तुम्ही?
नागपंचमीला.
हा, नागपंचमी. नागपंचमी पावसाळ्यात असते की नाही?
नागपंचमी. हो.
हो ना. आणि हिवाळ्यामध्ये दिवाळी.
दिवाळी.
हा. आणि उन्हाळ्यामध्ये कोणता सण असतो सांगा? पाडवा नसतो का?
पावडा.
हा, पावडा असतो का नाही?
पावडा. पावडा.
हा.